आता माझ्या प्लॉटला, हरभऱ्याच्या प्लॉटला जवळजवळ एकवीस दिवस झालेले आहेत आणि कालच्या पावसामुळे थोडंसं हरभऱ्याचं नुकसान होईल असं वाटतं आहे, कारण की बुरशीचं प्रमाण वाढेल आणि जे हरभरे पेरले गेलेले आहेत त्यांना दडप्याचा पाऊस पडल्यामुळे थोडासा त्यांना उगवण शक्तीवर परिणाम होऊ शकतो.
आणि हे ढगाळ वातावरण आणि पाऊ पाऊस याच्यामुळे काही अळीचा प्रादुर्भाव वगैरे
हो, ढगाळ वातावरण आहे. आता ते जवळजवळ काहीतरी पाच सहा दिवस सांगितलं आहे, त्याच्यामुळं अळीचा प्रादुर्भाव पण हरभऱ्यावर होऊ शकतो आणि बुरशीजन्य रोगांचाही आणि अळीचा अटॅक जास्त येतो आहे आता हरभऱ्यावर.
त्यासाठी आपण काय उपाययोजना करतायत?
आता आम्ही हा आम्ही ठिबकवर लागवड केली असल्यामुळे आम्ही बुरशीनाशक अगोदर प्रिव्हेंटिव्ह म्हणून सोडून देतो आहे. नंतर काही मग क अटॅक वाढल्यानंतर काही करता येणार नाही, त्यामुळं प्रिव्हेंटिव्ह आम्ही बुरशीनाशक सोडतो आहे.
म्हणजे हे जे प अवकाळी जो पाऊस आहे तो हा म्हणजे शेतकऱ्यांना नुकसानकारकच समजावं.
हो, नुकसानकारकच आहे, कारण की जे कापसावरचे हरभरे राहिले आहेत पेरायचे, ते आता इथून ते शेतं तयार करायला थोडा वेळ पंधरा एक दिवस जातील.
बरोबर.
जोपर्यंत वापशावर येत नाही शेतजमीन तोपर्यंत तो ती पेरणी पण लेट होईल या पावसामुळे.
अच्छा.
आणि जर सतत हा पाऊस दोन एक दिवस राहिला तर हे जे आता पेरले गेलेले प्लॉट आहेत सर्व हरभऱ्यांचे, याचं.